नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आपण पाहतात Vedang Velaskar Vlogs. So नवीन व्लॉग सुरू केलेला आहे आणि आजचा व्लॉग खूप एक्साइटिंग असणार आहे, कारण की मी चाललो आहे माझ्या फॅमिलीसोबत शेगावला, म्हणजे गजानन महाराजांच्या मठामध्ये पण नतमस्तक व्हायला. मी लास्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं, जेव्हा मी अक्कलकोटला गेलेलो, की नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे या महिन्यामध्ये मी जाणार आहे शेगावला फॅमिलीसोबत. तीच ट्रिप आज सुरू होणार आहे. खूप एक्साइटिंग असणार आहे आणि खूप काही गोष्टी आपण नवीन नवीन बघूया. ट्रेननी चाललो आहे. लास्ट टाईम आपण कारने गेलेलो, पण आता फॅमिलीसोबत चाललो आहे. खूप सारे लोक आहेत, त्याच्यामुळे ट्रेननी चाललो आहे. संध्याकाळची माझी ट्रेन आहे. आता मी घरी आहे. इथून पहिले जाणार आहे गोरेगावला आणि गोरेगाववरनं CST, तिथे सगळे आम्ही भेटणार आहोत. सो पाहत राहा, पूर्ण ब्लॉग बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Vedang Velaskar Vlog. So आम्ही आता बाबांच्या ऑफिसवर आलो आहे. बाबांचं ऑफिस आहे, तिथेच आता आमची शिवजयंती झाली, जो मी व्हिडिओ टाकलेला की आता इथून आम्ही जाणार गोरेगाव स्टेशनला आणि मग तिथून ट्रेन पकडून जाणार CSTला. थोडेसे जण आलेले आहेत, माणसं आलेली आहेत. आता अर्धे जण यायचे बाकी आहेत. आता आम्ही गोरेगाव स्टेशनला आहो. यो भाऊ, हाय बोल. हाय. बाबा माझे गेले लिंबू सरबत आणायला. The whole and soul Anil Velaskar. तर आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहे. विंडो सीट पकडली आहे मी. अजून ट्रेन निघाली नाही आहे. सगळेजण बसले आहेत आपापली सीट पकडून. 5-10 मिनिटांनी ट्रेन इथून निघेल आणि मग बाकीचे माणसं आम्हाला सगळे अर्धे ठाण्यावरला भेटणार आहेत, कोण भाईंदरवरनं येणार आहे, तर तिकडे भेटतील आणि एकत्र जमून मग आम्ही तिकडे तिकीट्स कसं काय त्या हिशोबाने आम्ही सगळं अरेंजमेंट करू. आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या ट्रेनच्या इथे. आम्ही ट्रेन लागलेली आहे, सगळे बसून घेतलेलं आहे. थोडाच वेळात 5-10 मिनिटं ट्रेन निघेल. ट्रेन निघाल्या मी ट्रेनमध्ये तुम्हाला प्रवास दाखवतो. हा माझा भाचा, हाय बोल. थोड्याच वेळात आता इथून ट्रेन निघेल आणि आम्ही पोचू सकाळी. सो आता जरा बसलोय मी, रिलॅक्स झालोय जरासं. सगळ्यांची सीट वगैरे अरेंजमेंट झालेलं आहे आणि आता मी जरासं भूक लागली म्हणून वडापाव खातो. हा माझा भाऊ सुमेध दादा.
लय धमाल आहे, मस्ती होणार आहे. पूर्ण ब्लॉग बघायचा आहे तुम्हाला. आता तर फक्त सुरुवात आहे, पुढे जाऊन बघूया काय काय होतं. मी थोडासा वडापाव खाऊन घेतो. आमची ट्रेन निघालेली आहे. बाबा हाय बोला. हे माझे बाबा आहेत, चढलेत सगळे.
चढले ना सगळे?
हॅलो, सगळे फॅमिली बसलेली आहे, मजा मस्ती चालू झालेली आहे.
तेव्हा मी काय म्हणतोय, तू श्रद्धा आणि बस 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 बस, आम्ही आणि श्रद्धा.
वडापाव झालाय. आता काय आणलंय तू?
अनिकेता, अनिकेता,
आता जरा गोड काहीतरी म्हणून जरा पेढा,
पेढा.
मुंबादेवीचा प्रसाद.
अच्छा, मुंबादेवीचा प्रसाद आणलेला आहे ताईने. खूप छान. आमच्यासोबत मुंबादेवीचे गुरुजी सुद्धा आलेले आहेत, त्यांना मी तुम्हाला नंतर भेट करून देतो. वेगळी सकाळी झाली की आता ट्रेनमध्ये आहे ना, त्याच्यामुळे हसतो माझ्यावर, हसतो हसतो.
बटाट्याचा काचरा आणि
ताईने आता आम्हाला जेवण आणलंय. आम्ही पोचलो आहे कसाऱ्याला, स्टेशन त्या साईडला आहे.
हा ठीक आहे.
काय आणलंय ताई खायला?
पोळी आणि बटाट्याचा काचरा.
आणि वालाची खिचडी.
ना
पोळी नाही मला डायरेक्ट खिचडी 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 है, खिचडी खिचडी है, खिचडी नाहीये त्याच्यात चमचा.
काचरा हवाय? काचरा चमचा, चमचा आहे तुझे? चमचा आहे.
तर आम्ही आता पोचलेलो आहोत मनमाड स्टेशनला. रात्रीचे वाजले आहेत 11:30 आणि आम्ही पोचलो आहोत मनमाडला. जेवण वगैरे झाले, सगळे झोपलेले आहेत. आम्ही भाऊ भावंड फक्त इकडे बसलेलो आहोत आणि सगळे गप्पा गोष्टी चालू आहेत. आम्ही तर काय झोपणार नाही आहोत, कारण सकाळी पहाटे 3:30 वाजता आपला स्टॉप आहे, सो आपल्याला उतरायला लागेल. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही सगळे जागे राहणार आहोत. Good morning. आम्ही पोचलेलो आहोत. सकाळचे वाजलेले आहेत 4:10 झाले आणि आम्ही शेगाव स्टेशनला पोचलेलो आहोत. काळोख आहे अजून पण. आम्ही सगळीकडे उतरलेलो आहोत. आता इथून एजेड माणसासाठी ते गाडी असते, त्यासाठी आम्ही थांबलोय. ते आली की त्यांना त्याच्यातून पाठवून बाकीचे सगळे आम्ही चालत जाऊ पुढे. चला चला.
तर शेगाव स्टेशनला उभं आहे आम्ही, रिक्षासाठी थांबलो आहे. रिक्षा खूप साऱ्या लागणार आहेत. आम्ही टोटल 62 लोक आहोत, तर 62 लोकांच्या हिशोबाने एवढ्या रिक्षा कमी पडणार, त्याच्यामुळे अजून रिक्षा मागवल्यात. बस आमची मिस झाली, जस्ट आम्ही पोचलो स्टेशनला आणि ती निघून गेली, त्याच्यामुळे पुढची बस 1 तासानंतर. तर एवढा वेळ आम्ही तर थांबू शकत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही रिक्षा करतोय आणि पुढे जाऊ. आता तिथे जाऊन हॉटेलचं रिझर्वेशन पण करायचं आहे. रिझर्वेशन म्हणजे तेच भक्त निवास आहे, तिथेच करणार आहे आम्ही. आता आम्ही बसने चाललो आहे पुढे. आम्हाला बस भेटली, नशिबाने आली लवकर. सो सगळेजण एकाच बसमध्ये मावले देवाच्या कृपेने. तर आम्ही चाललो आहे तिथेच भक्त निवासमध्ये. तिथून मग पुढे आम्हाला बघायचं कसं काय बुकिंग करता येईल. एक एक जण उतरतील आता. The manager of the tour Anil Yashwant Velaskar. ओ वेळासकर, नमस्कार करा सगळ्यांना. हे आमचे
माझे एकुलता एक लाडका भाचा, एकुलता एक लाडका भाचा,
असिस्टंट मॅनेजर गिरगावचे लाडके अन्वय मुळे.
एकुलता एक लाडका भाचा, मामाचा, चारी मामांचा एकुलता एक लाडका भाचा अन्वय नरेश मुळे अशी माझी ओळख आहे.
हो हो का, मोठा. तर आम्ही आता रूममध्ये आलेलो. खूप वेळानंतर रूम आम्हाला भेटली. आम्ही 5 वाजता इकडे टच झालेलो. 5 ते 9, 9चे 9:30 झाले आम्हाला रूम भेटण्यासाठी. सगळे ताटकळत बसलेले होते, कारण सगळे रूम फुल होत्या. त्यांची पण काही चुकी नाही. वेकेंड झाल्यानंतर त्यांनी आम्हाला रूम्स दिल्या लगेच, पण खूप वेळ गेला आमचा. 5 ते 9 वयोवृद्ध माणसंसुद्धा आमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळे कसं बसं ॲडजस्टमेंट केलं. तोपर्यंत आम्ही नाश्ता वगैरे खाऊन घेतला. पण आता <clears throat> सगळे झोपलेत. सर मी फ्रेश होऊन घेतलेलं आहे आणि आता दुपारीपर्यंत तर झोपूनच कार्यक्रम आहे. त्यानंतर संध्याकाळी जेवून वगैरे देवळात जाऊ, दर्शन करू आणि मग नंतर पुन्हा इकडेच फिरू थोडंफार कसं असेल ते. भेळचा कार्यक्रम चालू आहे इकडे. पूनम त्यांनी भेळ बीळ आणली आहे मस्तपैकी.
काय खाते ताई? चणे खाते. वा वा वा. ते सगळे झोपलेत, त्याच्यामुळे आमचा मंदिरात जाण्याचा कार्यक्रम संध्याकाळवर गेलेला आहे. सगळे थकलेले आहेत म्हणून इथे सगळे लेडीज झोपलेत आणि इथे सगळे जेंट्स झोपलेत. चांगलं आहे, 15 रूम, 15 बेड पर रूम. फॅमिली आम्ही 60-65 माणसं आलेलो. यो आम्ही टोटल 65 जण आहोत. तर त्यांनी 4 डॉर्मेटरीज दिल्या आम्हाला, त्याच्यामध्ये आमचं ॲडजस्टमेंट झालेलं आहे प्रॉपरली. सो रूम्स एकदम क्लीन आहे, टॉयलेट वॉशरूम पण एकदम क्लीन आहे, ते सगळंच क्लीन आहे. नाश्ता तर एवढा छान होता, इतका छान. साबुदाण्याची खिचडी एवढी मस्त लागली मला, तर मी दाबून खाल्लेली आहे. आणि आता जेवण बघू कसं काय असेल. मी इथे सेकंड टाईम आलेलो आहे, थर्ड टाईम आलेलो ॲक्च्युली, लहानपणी एकदा आणि 2018ला आणि आत्ता आलो आहे. तर बघू आता काय एक्सप्लोअर करता येईल. खूप नवीन नवीन गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच शूट करेन सिनेमॅटिकमध्ये. तुम्हाला आवडेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, Vedang Velaskar Vlogs. हे बघा नवीन जोडपं, नवीन नवीन प्यार. झोपलेत सगळे मस्त, त्यांना डिस्टर्ब नको करूया आपण, पण जाऊया आपल्या रूममध्ये. मस्त माझी झोप झालेली आहे छान, पण एक मस्त पॉवर नॅप काढला आणि आता आम्ही चाललो आहे जेवण्यासाठी. प्रसादालय इकडेच आहे, इकडनंच जाऊया. हे प्रसादालय इकडे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण, चारी टाइमचं खाणं आपल्याला इकडे अवेलेबल आहे. विसावा करून <clears throat> हे फक्त निवास आहे.
तर आता माझा ताट रेडी आहे. हे आहे चपाती, वरण, कसली तरी आमटी आहे, हे मटकीची आमटी, भात, कोशिंबीर, लोणचं आणि एक गोड. छानपैकी ताट मी जेवतो आणि मग तुम्हाला सांगतो कसं होतं जेवण. आमचा फोटो सेशन वगैरे झालेला आहे आता. मस्तपैकी सगळ्यांनी फोटो काढलेले आहेत, ग्रुप फोटो झाले, सिंगल फोटो झालेले आहेत. जेवण झाल्यानंतर सगळ्यांना फोटो काढण्याचं मन झालं. सो आता परत चाललोय रूमवरती आणि मग 4 वाजता आम्ही जाणार आहोत <clears throat> मंदिरात. संध्याकाळी काय करायचं तुला? थम्सअप तर आत्ता पण पिऊ. चल जाऊया बाहेर.
सेकंद तर काय
अनिकेत दादा,
तुमच्या हातावरती आला येतोच ना.
आपण जाऊया आता बाहेर जरा. जाऊया ना
हो,
राऊंड मारूया, थम्सअप वगैरे पिऊया आणि परत थोडं येऊ रूमवर.
प्रेशर आहे ना.
कारण आता सगळ्यांची झोप तर झालेली आहे, त्यामुळे आता थोडा टाइमपास करायलाच हवा. चला, काय काय नको, मला नको नको कॅप. फोटोशूट परत एकदा झालेलं आहे आमचं. चल ताई बाहेर गोळा बिळा खाऊया. गोळा खाऊया की बिळा खाऊया?
बिळा.
चला, झोपून का आता मतलब नाही ना ताई, झोप तर झालेली आहे सगळ्यांची. तू पण झोपून झाली आहेस बऱ्यापैकी. रूमवरती आल्यानंतर आमचा लुडोचा गेम चालू झालेला आहे. पोरगा लाजला, टी शर्ट काढलेला असं नाही काय नाही, आता ते दिसणार आहे.
One eternity later.
संध्याकाळ झालेली आहे आणि मी नाही बोलून सुद्धा परत झोप एक मस्त काढलेलीच आहे. आता थोडासा चहा पिऊ आणि तिथून सरळ डायरेक्ट मंदिरात जाऊ. मंदिरातून आल्यानंतर इथेच मग वेळ काढायचा, थोडा वेळ रात्रभर गार्डनमध्ये फिरू, थोडा टाइमपास करू, फोटोज काढू आणि बघू अजून काय करता येतं. मित्रांनो, शेगावला मी इतकी वर्ष येतोय, पण लहान असताना मला काय एवढं मी कधी लक्ष दिलं नाही. पण आता मी आलो या वर्षी फुल डिटेलमध्ये समजून घेतोय. मला इथली गोष्ट जी आवडली आहे ती म्हणजे इथली जी कुपन सिस्टम आहे. चहा बोला, जेवण बोला, नाश्ता बोला, एवढं स्वस्त दरात इकडे आपल्याला सोयीसुविधा केलेल्या आहेत की म्हणजे आपल्याला जास्त काही खर्च करायला लागत नाही आणि हेच इथली खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण इकडे येतो, आपल्याला जास्त खर्च करायला लागत नाही. 10 रुपये चहा, कॉफी, दूध पण भेटतं. तुम्हाला काय पाहिजे तुम्ही घेऊ शकता. संध्याकाळी पण नाश्ता असतो, खिचडी, पोहे, उपमा, चहा, कॉफी आणि दूध हे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम असतं. चांगली चांगली व्यवस्था आहे, मला खूप आवडलं आहे. इथली जे म्हणतात ना मॅनेजमेंट खूप चांगलं आहे इथलं. 2-2 मिनिटाला इकडे कचरा काढला जातो, साफसफाई केली जाते. हे मंदिर त्यासाठीच फेमस आहे की इथले साफसफाई खूप नित्यनियमाने केली जाते आणि मॅनेजमेंट पण खूप इथलं चांगलं आहे. जर तो आता तुम्ही शॉर्ट बघितला त्याच्या अगोदरचा, तर एवढी माणसं आम्ही आलेलो आहोत. 65 लोक आम्ही आहोत. ट्रिप काढलेली आहे आम्ही शेगावला माझ्या बाबांनी. आम्ही दरवर्षी एक अशी एक ट्रिप करतो, या तर माझ्या गावाला वेळ असला किंवा मग असं कुठे ते देवदर्शनाला. तर यावर्षी शेगाव ठरलेलं, त्याच्यामुळे आम्ही सगळे शेगावला आलेलो आहोत.
अरे बाबू बोलूच नको तू. अरे जातो काय.
तर बसमधून आनंद विसावामधून आम्हाला डायरेक्ट बसचा ड्रॉप असतो, तर डायरेक्ट इकडे आम्हाला सोडले मंदिरजवळ. इथून आतमध्ये सरळ दर्शनासाठी जाण्याची रांग आहे. 20 मिनिटं टाइम दाखवलाय. किती? 20 मिनिटं टाइम दाखवलाय जाण्यासाठी लाईनसाठी. आतमध्ये 20 मिनिटात आपलं दर्शन होऊ शकतं. सिनियर सिटीजन असलो तरी आम्हाला त्यांनी पाठवलंय. आता बघू किती मिनिटात आमचं दर्शन होतं. पुढे चालले सिनियर सिटीजन, आम्ही त्यांच्या मागं मागं चाललो.
तर आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि आम्ही सर्वजण बाहेर आलो आहोत. खूप छान दर्शन झालं. श्रींची आरतीसुद्धा आम्हाला भेटली आणि पटकन 20 मिनिटात दर्शन, 20 मिनिटाच्या अगोदरच झालं दर्शन, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागला. आणि मेन म्हणजे आरती भेटली, त्यामुळे असं एक वेगळाच फील आला, खूप भारी वाटलं. आता आम्ही देवळाच्या बाहेर पडतोय आणि मग तिकडे बघू काय नाश्ता वगैरे करायचा असेल तर नाश्ता वगैरे करू, नाहीतर मग परत भक्त निवास म्हणजे विसावाला जाऊ. तर आम्ही आता सगळे इकडे थांबलेलो कचोरी खाण्यासाठी इथे शेगाव कचोरी सेंटरमध्ये. आणि आता बघू कचोरी खाऊ, त्यानंतर पुन्हा विसावा, आनंद विसावामध्ये जाऊ आणि मग तिथे गार्डनमध्ये थोडा टाइम करू. सो आम्ही आता निघालेलो आहे आमच्या विसावा निवासच्या बाहेर जेवण करण्यासाठी, कारण की प्रसाद खाऊन आमचं पोट भरलेलं आहे. आणि आता तिथे टायमिंग सुद्धा 10 वाजले संपलेलं आणि आम्हाला यायला खूप वेळ झाला. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं, आम्ही भावंडांनी, म्हणजे अचानक ठरलं, खाली आलो, असं काय ठरलेलं नव्हतं, अचानक ठरलं. तर बघतोय काय काय खायला भेटतंय का, तर चाललोय चालत हायवेवरून, कुठलं रेस्टॉरंट भेटलं तर तिकडे बसू खायला. तुला काय खायचंय?
बघू काय चायनीज चायनीज कुठलं तर चायनीज वगैरे असेल तर जास्त बरं होईल.
तुला काय खायचं अनिकेत दादा? आणि तुला दादा? व्हेज. व्हेज, सगळ्यांना व्हेजच खायचंय. आणि अशा प्रकारे आईस्क्रीम खाऊन जेवण झालं, आईस्क्रीम खायला आलो आम्ही आलो.
हा, चांगलं आहे.
आणि Day 1चा व्लॉग मी इथे एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
चीअर्स फॉर बदाम शेक.
Day 2च्या व्लॉगसाठी सुद्धा तुम्ही तयार राहा, तो सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी एकदा टाटा बाय बाय बोलून टाका. Bye bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye.